हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मित्रांनो, आज आहे बुधवार आणि बरेच दिवस झाले कुठे बाहेर फिरायला मी काही गेलो नव्हतो, म्हणूनच मी आज निघालेलो आहे हंपी आणि बदामी या आपल्या बॅकपॅकिंग टूरवरती. खरं तर Mountaineer_Pratik या पेजला संपूर्ण मॅनेज करणारी जी काही डीजी रॉयस्टरची टीम आहे, या सगळ्या टीमला मी माझ्यासोबत घेऊन चाललेलो आहे या टूरवरती. खरं तर हंपी आणि बदामी तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल युट्यूबवरती, खूप सारी माहिती त्याच्याबद्दलची ऐकली असेल आणि त्या ठिकाणची अगदी थोडी थोडी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सो स्टे ट्यून आणि बघत राहा Mountaineer_Pratik. Good morning मंडळी, कसे आहात सगळे? सो मस्तपैकी आता रात्रीची भरपूर अशी झोप घेऊन आणि भरपूर दंगा घालून सकाळी आमची सकाळ खूप छान झाली आहे. सनराईज आम्हाला गाडीमधूनच बघावा लागला, पण खूपच सुंदर असा सनराईज होता. हार्डली आता आम्ही वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हंपीमध्ये पोहोचतोय. लवकरच आपल्या रूम आपल्याला मिळून जातील आणि फ्रेश होऊन आपल्याला फटाफट हंपी बघायला आणि बाहेर निघायचंय. आमचे कुमार दादा जे झोपेतून उठले, तिकडे ओमकार आहे, दोन्ही ओमकार शेजारी शेजारी आहेत आणि अजून बरीचशी टीम आमची झोपेत आहे. आणि हे आमचे ड्रायव्हर दादा अभिषेक दादा आहेत. रात्रभर गाडी चालवून थकलेत बिचारे. आता हंपीत गेल्यावर त्यांना मोठा आराम देणार आहे आम्ही. सो गाईज, फायनली आम्ही हंपीमध्ये पोहोचलेलो आहोत. हे आपलं पायदळ ट्रेकर्सचे इथले जे हंपीमधले वेंडर्स आहेत त्यांचं हॉटेल इथे आहे. तसंच पायदळ ट्रेकर्सच्या राहण्यासाठीच्या रूम ज्या आहेत त्या इथे अशा या ठिकाणी आतमध्ये रूम आहेत. आणि पायदळ ट्रेकर्सने आमचं म्हणजेच टीम डीजी रॉयस्टर यांचं हंपी बदामी बॅकपॅकिंग टूरवरती या अशा प्रकारात स्वागत केलेलं आहे. सो चलो फटाफट आपण रूम बघूयात. सो मंडळी, बाकी टीमला रूम अलॉटमेंट झालेली आहे आणि ही आहे माझी रूम. कुमार दादा आणि मी, आम्ही दोघे इथे झोपणार आहोत. सो फायनली हंपीमध्ये आपण आलोय. This is our room. हा आपला बेड आहे आणि I guess toilet bathroom एकदम छान आणि क्लीन असेल.
सो ही आपली आता इथून पुढच्या दोन दिवसांसाठीची ही रूम आहे. मस्तपैकी आपण आता आवरून आमचा जो नेक्स्ट प्लॅन आहे तो आहे क्लिफ जम्पिंग आणि कोरेकल राईड. सो फटाफट रेडी व्हायचंय, मस्त साऊथ इंडियन नाश्ता करायचा आहे, आप्पे वगैरे खायचे आणि क्लिफ जम्पिंगला जायचंय. Let's go. So team, सकाळी सकाळी आवरून ब्रेकफास्टला निघालेलो आहे. ब्रेकफास्ट करून आपण क्लिफ जम्पिंगला जाणार आहोत, पण त्याच्या आधी उद्या सकाळी आपल्याला फिरायला हंपीमध्ये सायकल रेंटने घ्यायची आणि त्या सायकल घ्यायला आम्ही आलोय. माझ्या मागे बघताय तिथे सायकली आहेत, ते आपले अण्णा त्यांच्याकडून आपण सायकल घेणार आहे आणि आपले कुमार दादा आहेत. सो इतक्या साऱ्या सायकली आहेत सगळ्यांसाठी. बघूयात आपण आपल्याला कोणती सायकल आवडते ते आपण उद्या घेणार आहे. चला चला टीम, आपली निम्मी टीम इथं आहे, निम्मी तिकडे आहे. आणि आता हे जे कोरेकल आहे याच्यामध्ये आम्ही जाणार आहोत. चलो. तर मित्रांनो, आपण कोरेकल राईड करताना ही जी दिसते ही नैसर्गिकरित्या गणेश मूर्ती तयार झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं. मग थोडासा शेप त्याचा, अरे हा कॅमेऱ्यामध्ये शेप एकदम परफेक्ट दिसतोय बघा, गणपती सारखा तो शेप दिसतोय. सो येस मंडळी, तुम्हाला माझ्या मागे जे दिसतंय ते नॅचरली वॉटर फ्लो मुळे तयार झालेले हे सगळे स्ट्रक्चर आहेत. खरं तर असे स्ट्रक्चर आपल्याला महाराष्ट्रात सुद्धा बघायला मिळतात. निघोजचे जे रांजण खळगे आहेत ते अशा प्रकारचे तयार झालेले आहेत. खरं तर हे पाणी वीस फूट डीप आहे, त्याच्यामुळे खालचं खरं तर आपल्याला दिसणार नाही, पण हे जे काही वरती दिसतंय हे असे रांजण खळगे आपल्याला निघोजला सुद्धा बघायला मिळतात. सो असं स्ट्रक्चर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे. सो टीम आपली जी आहे ती कोरेकल राईड चालू आहे, पण इथं थोडंसं कोरेकल मधूनच पुढे आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं इकडची एक साईड आहे, इकडे एक जम्पिंग साईड केलेली आहे आणि इकडच्या बाजूला आहे ही छोटी जंप आहे आणि ही मोठी जंप आहे. तर इथं क्लिफ जम्पिंग सुद्धा केलं जातं. आपल्याला ही ऍक्टिव्हिटी सुद्धा करायची आहे, पण ती कोरेकल राईड झाल्यानंतर आपण ती ऍक्टिव्हिटी करणार आहोत. सो टीम, हे आहेत आपले अनोकजी अण्णा, आपण त्यांना म्हणतो प्रेमाने, म्हणजे साऊथ मधले आपण सगळ्यांनाच अण्णा म्हणतो प्रेमाने. सो अशा प्रकारचे हे जे आहेत ते लाईफ जॅकेट कंपल्सरी आहेत सर्वांसाठी, क्लिफ जम्पिंग करणाऱ्या सर्वांसाठी. तुम्ही किती चांगले पोहणारे असाल तरी लाईफ जॅकेट घालून आपली safety is a first priority. So life jacket घालूनच जम्प करायचे. आता जवळपास या सगळ्या मुलांना चांगलं पोहता येतं, चांगलं स्विमिंग करता येतं, हिलाही चांगलं करता येतं, but still life jacket is mandatory.
हिला नाही येत. सो हंपीमध्ये आल्यानंतर याची काळजी नक्की घ्या. क्लिफ जम्पिंग करताना लाईफ जॅकेट हे कंपल्सरी घाला. How was your experience?
Very dangerous.
Cheers पण नाही करायचं हिला. कसं होतं एक्सपिरियन्स?
मस्त ऍडव्हेंचरस, म्हणजे फर्स्ट टाइम एवर मी पाण्याचा फोबिया गेला आता.
वा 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 वा, एक number. Ajinkya, how was your experience?
Sir.
आम्ही कसं होतं? सगळ्यात लांब जाऊन पोहून आलेला एकमेव माणूस.
सर, माझं नीट
आणि ही जी होती स्नेहल, ते म्हणणं होतं I can't breathe, I can't breathe. तो कसा होता एक्सपिरियन्स? मुलींमध्ये ही होती जिने सगळ्यात उंचावरून उडी मारली. पुष्कर सर, कसा होता एक्सपिरियन्स?
नंबर, पहिल्यांदा असं केलेलं आहे, खूप मजा आली.
वा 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 वा, एक नंबर. ओमकार दा, तुम्ही मुटके बिटके मारले. महाराष्ट्रातली प्रथा, रूढी, परंपरा तुम्ही इथं दाखवून दिल्या. रोहितजी, कसा होता एक्सपिरियन्स?
एक नंबर सर, लय मजा आली. कोणाला ढकललं, कोणाला वाचवलं आणि कोणाला रडवलं.
वा वा वा. ज्ञानेश्वर, कसा होता एक्सपिरियन्स?
मजा आली सर.
Cheers, cheers. हा.
मजा आली, मजा आली. पहिल्यांदा भेव वाटलं थोडं, बट मजा आली नंतर.
लय मजा आली. How was experience?
अरे, खूप भारी, म्हणजे कमाल.
हा. मला वाचवा, मला वाचवा होतं ना पहिल्यांदा.
ते दहा मिनिटं खूप मजा आली.
आमची बैठ घ्या.
बढिया. कसा होता मयुरेशचा एक्सपिरियन्स?
First time.
अरे, असं असं पहिलं चेअर्स कर.
फर्स्ट टाइम पाण्यात उतरलो.
हा.
डायरेक्ट डायरेक्ट दोन वेळा, डायरेक्ट दोन वेळा थेट तिथनं उडी मारली आहे सर.
हा. सगळ्यात उंचावरून.
उंचावरून उडी मारली आहे.
येस.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
मजा आली.
मजा आली, एन्जॉय केला.
आता भूक लागली.
आता भूक लागली.
आता आम्ही येऊ.
चला, चेअर्स, वेल डन. सगळ्यांनी खूप भारी क्लिफ जम्पिंग केलं. I hope सगळ्यांचा एक्सपिरियन्स खूप चांगला असेल. आणि हीच ती मुलगी होती जी बो- जी बोलत होती I can't breathe, I can't breathe. त्यानंतर ही होती नुपूर जी समबडी हेल्प मी. त्यानंतर त्यानंतर होती नुपूर, मला वाचवा. त्यानंतर कोण होतं? ज्ञानेश्वर होता, माझ्या तोंडाला कोरड पडली, मला उडी नाही मारायची. Hello, so team, cliff jump आणि कोरेकल राईड हे ऍडव्हेंचर केल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत अंजनाद्री हिल्स येथे, जिथे हनुमानाचं जन्मस्थान आहे असं मानलं जातं. सो त्याचा छोटासा ट्रेक आम्ही करतोय. मागे आपली टीम आहेच आहे. इथे छोटी दिसते ती नुपूर आहे, तिच्या मागे स्नेहल, अजिंक्य आणि रोहित. सो आम्ही पाच जण आहोत पुढे, बाकीची टीम मागून येतेच आहे. सो पहिल्या दिवशीच्या दुपारच्या जेवणाआधी हा शेवटचा आपला इव्हेंट आहे. याच्यानंतर जेवणाचं नियोजन आहे हम्पीमधल्या प्रसिद्ध अशा पॅराडाईज हॉटेलमध्ये.
सो let's go, आपण बघूयात वरती जाऊन व्ह्यू कसा मिळतो आपल्याला ते.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय बजरंग बली की जय.
सो टीम, जवळजवळ पाचशे पंच्याहत्तर पायऱ्या चढून आता आम्ही वरती आलेलो आहोत आणि असा डोंगराच्या खालून खालून गुहेतून वगैरे रस्ता आहे, तुम्ही बघताय. आपली टीम सगळी येतेच आहे मागे आपल्या. सो खूप भारी रस्ता आहे हंपीमधलं, हे एक खूप देखणं ठिकाण आहे, ते बघताय तुम्ही. या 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 बोळीतून यायला लागतं आपल्याला डोंगराच्या खालून.
जय श्रीराम,
मी आलो. चलो.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
सो ही अशी आपली टीम आहे. शेवटच्या टप्प्यात आहोत आपण. पाचशे पंच्याहत्तर पायऱ्यांचा हा छोटासा ट्रेक आहे, फटाफट होऊन जातो. वीस पंचवीस मिनिटांमध्ये आपण वरती पोहोचतो नॉनस्टॉप आलो तर. पण फक्त दुपारी येण्याचा टाळा शक्यतो. एकतर सनराईज पाहायला किंवा सनसेट पाहायला तुम्ही इथे या. माझ्या अंदाजे संध्याकाळी सहा वाजता वरती येण्याचे दरवाजे बंद केले जातात, वरती यायला कोणाला परमिशन नसते. सो त्याच्या आधीच या. तर मंडळी, हे आहे हनुमान मंदिर. अंजनाद्री पर्वतावरती आल्यानंतर हनुमानाचं जन्मस्थान असलेलं ते ठिकाण आहे असं मानलं जातं. तिथं फक्त हनुमानाची मूर्ती किंवा दर्शन घेण्यासाठीची जागा अशी ती नाहीये. तिथे आपल्या रामायणामध्ये जो उल्लेख केलेला जो आहे रामसेतूचा, त्यापैकी एक खडक तो तिथे ठेवलेला आहे आणि तो काचेमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी आहे आणि पाण्यामध्ये तो खडकही तरंगतोय, हे आपल्याला बघण्यासाठी तिथे ठेवलेलं आहे. सो कधी आलात तुम्ही तर दर्शन घेतल्यानंतर लगेच एक्झिटकडे जाऊ नका. एक्झिट व्हायच्या दरवाजाच्या जस्ट अलीकडेच डाव्या हाताला ते काचेमध्ये ते पाणी आणि तो खडक ठेवलेला आहे. सो तो खडक नक्की येऊन बघा. चलो मित्रांनो, मस्तपैकी आम्ही दुपारचं जेवण करायला आलेलो आहोत पॅराडाईज हॉटेलमध्ये. हम्पीमधलं काही नावाजलेल्या हॉटेलपैकी एक नावाजलेलं आणि मोठं hotel, one of the best food ज्या ठिकाणी मिळतं ते हॉटेल म्हणजे आपलं पॅराडाईज हॉटेल. आणि जवळजवळ हम्पीमधल्या प्रत्येक ठिकाणी पायदळ ट्रेकर्सने आमच्या कंपनीचं किंवा आमच्या टीमचं हे या अशा प्रकारे welcome केलेलं आहे. Paidal Trekkers welcomes you D G roster team. So this is so nice initiative by Paidal Trekkers. Thank you कुमारदा. अरे काहीतरी सो डीजी टीम कसं वाटतंय?
मस्त, एक नंबर, मस्त वाटते, मस्त.
एक नंबर. कडक कडक लय लांब कडक आवाज.
Yes yes.
चला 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 चलो, मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेऊयात. खूप भूक लागलेली सगळ्यांना. चांगलं का जेवण?
खूप भारी, एक नंबर.
सो गाईज, साधारण एक अर्धा पाऊण तासाचा आराम करून आता आम्ही हेमकूट पर्वतावरती सनसेट पाहण्यासाठी चाललेलो आहोत. त्यापूर्वी वरती जाताना माझ्या मागे जे दिसतंय ते आहे गणपतीचं मंदिर. खरं तर हे ओल्ड हंपी आणि मंदिर आपण सगळे उद्या पाहणार आहोत, परंतु या मंदिराच्या समोरूनच वरती जाण्यासाठीचा मार्ग आहे आणि मागे जो दिसतोय तो आहे सनसेट. तो इथूनच इतका भारी दिसतोय, आता माहित नाही वरती गेल्यानंतर किती सुंदर दिसणार आहे. फटाफट आपण वरती जाऊयात सनसेट पाहण्यासाठी, आपल्याला वेळ मिस करायची नाहीये. आणि आजचा सनसेट जो आहे तो आहे पाच वाजून एक्कावन्न मिनिटांचा. सो आम्ही चाललोय फटाफट जरा.
डोळे शांत बंद करायचे.
तर मित्रो, हा सनसेटचा विहंगम नजारा बघण्यासाठी आम्ही इथे सगळेजण बसलो होतो. इथं माझ्या मागे तुम्हाला जी गर्दी दिसतीये लांबपर्यंत, ही सगळी हम्पीतला सुंदर सनसेट बघण्यासाठी झालेली गर्दी होती. परंतु व्हिजिबिलिटी खूप जास्त कमी आहे, म्हणजे धूर धूळ खूप जास्त आहे, त्याच्यामुळे सनसेट इतका चांगला काही दिसला नाही. कदाचित मातंगीला गेलो असतो तर अजून चांगला दिसला असता, बट स्टील धूर धूळ आणि हे सगळं वाढतं प्रदूषण आहे, त्याच्यामुळे सनसेट खूप भारी काही दिसलेलं नाहीये. बट स्टील ठीक आहे, काय अडचण नाही. उद्याचाही एक दिवस आहे आपल्याकडे सनसेट बघण्यासाठी. सो let's hope की उद्या अजून छान सनसेट आपल्याला बघायला मिळू शकतो. इथून पुढचा प्लॅन आमचा असा आहे की आम्ही जाणार आहोत विरूपाक्ष टेम्पलमध्ये आरती अटेंड करायला आणि मस्तपैकी जाऊन महादेवाचं दर्शन घेऊयात. बाकी संपूर्ण टीम घेईल दर्शन महादेवाचं. आता काय दुसरं काय सांगणार, मंदिरात जाऊन दुसरं करतात तरी काय ना. सो जाऊयात आपण दर्शन घ्यायला. सो गाईज, विरूपाक्ष टेम्पलमध्ये जाऊन आल्यानंतर मी आता आलेलो आहे हम्पीच्या मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग करायला. म्हणजे थोडं विंडो शॉपिंगच करणार होतो, बट स्टील इथे एक मला छान लेदरचं सगळे प्रोडक्ट असलेलं शॉप दिसलं. माझ्या मागे तुम्ही बघताय हे सगळे लेदरचे ओरिजिनल प्रोडक्ट्स आहेत. माझ्या हातामध्ये आता आहे बेल्ट. मी थोडंसं बेल्ट चेक करतो, ज्याच्यामध्ये आपण आग लावून किंवा तेल लावून वगैरे जसं लेदर चेक केलं जातं, क्रॉस चेक ओरिजिनल आहे की नाही ते एकदा आपण बघूयात कसं आहे आणि नंतर मग आपण घ्यायचा विचार करूयात.
और एक बार फिर दिखा देता.
मित्रांनो, अजून एक त्याच्यामध्ये टेक्निक आहे लेदर चेक करण्याची. तेल लावून हे लेदर चेक केलं जातंय. काय होतं, क्या होता ये तेल लगाने के बाद?
ये सोक हो जाता है पूरा, सूखना शुरू हो जाता है. देखो स्टार्ट हो गया इधर से.
ओके, त्यांचं म्हणणं आहे की तेल लावलं की ऑटोमॅटिकली ते तेल सोक करून घेतं, शोषून घेतं तेल. तर आता इकडच्या बाजूला थोडा इकडच्या बाजूला थोडं आपल्याला दिसतंय तेल सोक होतंय असं.
ये देखो इधर.
सो ही पण एक टेक्निक आहे ले ओरिजिनल लेदर आहे की नाही ते चेक करण्याची.
हम्म.
पण मित्रांनो, शॉप वगैरे एकदम जेन्युइन वाटतंय. बॅग्स वगैरे तुम्ही बघताय, बॉटल ग्रीन कलर वगैरे खूप भारी कलर आहेत, थोडेसे अँटिक पीसेस सुद्धा आहेत. मस्त शॉप आहे. आलात हंपीला कधी तर तुम्ही मस्तपैकी व्हिजिट करा. बघा, हा वुडलँडचा बघितलाय मी, ओरिजिनल लेदर वाटतंय. त्यांनी तर मला सांगितलंय की कमीत कमी दहा ते पंधरा वर्षांची वॉरंटी याची आरामात जाईल म्हणून. ओरिजिनल लेदरही वाटतंय, वास तरी येतोय, तर आपल्याला यातलं जास्त काही कळत नाही म्हणून ते फायर टेस्ट वगैरे आपण केली. बट स्टील ट्राय करायला काय हरकत आहे, कमी पैसे ते म्हणून घ्यायचे आपल्याला. मित्रांनो, इथल्या काही स्ट्रक्चर पैकी एक खूप भारी स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतंय. एका बाजूला जे आहे हा बैल आणि इकडच्या बाजूला हत्ती असं बघायला मिळतं. तर आपल्याला ते बघायचं असेल तर आपण ही बाजू जर झाकली तर आपल्याला हे बघायला मिळतंय, त्याचं वशिंडे, हे शिंग आहे आणि हा वरचा हा जो आहे तो चेहरा दिसतो बैलाचा. आणि ही बाजू जर झाकली तर आपल्याला इकडच्या बाजूला हा संपूर्ण हत्ती बघायला मिळतो. तसंच या हत्तीच्या शेपटीची इथे जर पाहिलं तर मागे हा एक हत्ती आहे. पण हे स्ट्रक्चर काय हे असं बघितलं की लक्षात येत नाही, परंतु आपण ही जर बाजू झाकली तर आपल्याला लक्षात येतं की हा गणपतीचं चित्र आहे. सो अशा थ्री डी फाय डी अनेक पेंटिंग आणि अनेक गोष्टी या हम्पीतल्या विठ्ठल टेम्पलला आपल्याला बघायला मिळतात. Hello, so team, Vijay Vitthal temple बघून मस्तपैकी जेवणावर ताव मारून आता आपण आलेलो आहोत लोटस महल बघण्यासाठी, जे तुम्ही माझ्या मागे बघताय, दिस is lotus Mahal. आणि हा कमल महल जो आहे तो राण्यांची हवा खाण्याची जागा होती असं म्हणलं जातं. मित्रांनो, हम्पीमध्ये तुम्ही आलात, तुम्ही हम्पी पाहिलं तर तुमचे एक गोष्ट मात्र लक्षात येते की लोटस टेम्पल जे आहे, कमल महल जो आहे तो, किंवा एलिफंट स्टेबल हत्ती बांधण्याची जागा होती ती, खरं तर या सगळ्या जागा ज्या होत्या त्यांना थोडंसं इस्लामिक टाईपमध्ये त्याचं कन्स्ट्रक्शन केलं गेलं होतं. त्याच्यामुळे ज्या पाच पाच शाह्यांनी, राजाशाह्यांनी इथं आक्रमणं केली विजयनगर साम्राज्यावरती, तर त्या शाह्यांनी हे जे त्यांचं इस्लामिकच्या पद्धतीमध्ये जे बांधलेलं कन्स्ट्रक्शन होतं त्यांना कमीत कमी त्याची तोडफोड केली गेली, कमीत कमी नुकसान त्याला पोहोचवलं गेलं, असं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. सो लोटस महल आता आम्ही बघतोय आणि इथून पुढे आम्ही जाणार आहोत एलिफंट स्टेबल बघण्यासाठी.
This is lotus temple. Team, आजचा दुसऱ्या दिवसाचा संध्याकाळच्या वेळेला आम्ही आता जे आहे ते एलिफंट स्टेबल पाहतोय. संपूर्ण आपली डीजीची टीम आहे. सो टीम, कसं वाटलं तुम्हाला एलिफंट स्टेबल बघून?
एक नंबर.
एक नंबर. सगळीकडे हिरवळच हिरवळ होती.
कसली हिरवळ.
रोहितने कसं मुद्द्याचा विषय मांडलेला आहे. सो मागे जे दिसतोय तो एलिफंट स्टेबल आहे आणि आता इथून आम्ही चाललोय सनसेट पाहण्यासाठी. साधारण पावणे सहाच्या वेळेला इथं सनसेट होतो. सो आपण फटाफट जाऊया, म्हणजे आपल्याला काल तो सनसेट बघायला नाही मिळाला तो आज बघायला मिळेल. नमस्कार टीम, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत माल्यवंता मंदिर या ठिकाणी. खरं तर इथं एक राम मंदिर पण आहे, माझ्या मागे बघताय ती प्लेस आहे ॲक्च्युली, पण तिथूनच एक रस्ता पुढे येतो आणि तो येतो सनसेट पॉईंटवरती. तिथून आपल्याला मातंग हिल सुद्धा दिसतं. खूप भारी स्पॉट आहे. इथून one of the best sunset दिसतो. सो तो कालचा जो सनसेट आपला बघायचा राहिला होता तो सनसेट पाहण्यासाठी संपूर्ण टीम आम्ही आता इथे आलेलो आहोत. बाकी सगळी टीम आहे इकडच्या बाजूला, असे सगळे लोक बसलेले आहेत आणि मी एकटा अशा एका मोठ्या खडकावरती बसलेलो आहे. सो खूप भारी सनसेट दिसतोय, वातावरण देखील खूपच सुंदर आहे, मजा येते. इथून खाली केळीच्या बागा दिसत आहेत, नारळाच्या बागा दिसत आहेत. सो ओव्हरऑल वातावरण खूप भारी आहे. हम्पीमधलं हे one of the best sunset point आहे. सो तुम्ही या मंदिराच्या इथं नक्की येऊन व्हिजिट करा. सनसेट पाहायला तर हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी या. Hello, good morning team. तर आजचा आहे आपला हम्पीमधला तिसरा दिवस आणि हा शेवटचा दिवस आहे आपला. आपण चेकआउट करून आता रूम वगैरे सगळे चेकआउट केलेत, बॅग वगैरे गाडीमध्ये टाकलेले आहेत आणि जस्ट आता आम्ही दोघे मिळून इथलं आपलं बिल पे करतोय आणि लगेचच आम्ही इथून निघतोय. पण आम्ही आमच्या स्वतःसाठी हम्पीमध्ये येणारी ही जी केळी आहेत, हे केळ्यांचे घड आम्ही आपल्या घरी घेण्यासाठी घेतलेले आहेत. सो ती ओरिजिनल केळी आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितले ती ओरिजिनल पारंपरिक पद्धतीनेच पिकवा तर त्यांची टेस्टही भारी लागते. सो ती केळी आम्ही घेतोय घरी येण्यासाठी. सो टीम, हजाररामा टेम्पल बघून आपण आपला हम्पीची आजची जी ट्रिप होती ती आपण फिनिश करतोय. इथून आपण जाणार आहोत विजापूरला. विजापूरचा गोल घुमट आपल्याला पाहायचा आहे. परंतु हम्पीची ही जी ट्रिप होती जी मी माझ्या टीमसोबत ऑर्गनाईज केली, या ट्रिपला आलो, खूप साऱ्या मेमरीज घेऊन चाललो आहे. खूपच भारी ट्रिप झाली ही.
हंपी हे म्हणजे एकदम imaginary out of the world काहीतरी वाटतं, हे काहीतरी वेगळी जगदुनिया आहे, हे इथं आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं. सो तुम्ही अशा पुढच्या बऱ्याचशा ॲडव्हेंचर ट्रिपला, लिजर टूरला तुम्ही जॉईन करू शकता पायदळ ट्रेकरसोबत. हम्पीसारख्या वर्ल्ड हेरिटेज साईटला व्हिजिट करणं हे आपण खूप नशीबवान आहोत की या अशा साईट्स आपल्या महाराष्ट्राच्या जवळ आहेत. अशा साईट्सला आपण व्हिजिट करू शकतो, तिथलं ज्ञान घेऊ शकतो. आपल्या पूर्वजांनी ज्या गोष्टी या करून ठेवल्यात त्याचं कौतुक करायला आपण कमी नाही पडलो पाहिजे. आणि yes, we are so lucky. So आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, याच्यामध्ये काय काय सुधारणा करायला हव्यात, अजून काय काय तुम्हाला माझ्याकडून अपेक्षित आहे हे तुम्ही हंड्रेड पर्सेंट सांगा. जर माझं काही चुकलं असेल तर तेही आवर्जून सांगा, त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. बाकी भेटूयात पुढच्या ॲडव्हेंचरला, पुढच्या ट्रिपमध्ये भेटूयात, भरपूर माहिती घेऊयात. चलो, बाय बाय.